Welcome back friends, मी Vagabond Mac. मित्रांनो, सध्या आपण नवदुर्गा नाशिकच्या ह्या सिरीजमध्ये नाशिकच्या 9 देवी मंदिरांना भेट देत आहोत. आज नवरात्रातला तिसरा दिवस, तिसरी माळ आणि आज आपण इथे दर्शन घेणार आहोत ते भगूरच्या रेणुका मातेचं. भगूर हे सावरकर यांचं जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर रेणुका मातेचं मंदिर हेही इथलं एक धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र आहे. तर चला आपण रेणुका मातेचं दर्शन घेऊ आणि रेणुका मातेची जी महती आहे, या मंदिराचं जे वैशिष्ट्य आहे तेही जाणून घेऊ. भगूरच्या रेणुका मातेचं हे पहिलं दर्शन. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. दीपमाळा आणि हा मंदिराचा परिसर. नवरात्रीचं इथे जोरदार नवरात्रीची तयारी सुरू आहे. नवरात्रीची जय्यत तयारी इथे सुरू आहे. देवीची मूर्ती सुद्धा रंगरंगोटी करण्यासाठी आता सध्या झाकून ठेवण्यात आलेली आहे. मंदिर अतिशय सुंदर असून मंदिराचा कळस आतूनही बघण्यासारखा आहे. खूप उंच असा कळस आहे आणि भव्य असा कळस आहे. म्हणजे 0.5 मध्ये सुद्धा हा कळस पूर्णपणे येत नाही. अतिशय सुंदर.
देवीची रंगरंगोटी चालू आहे. आपल्याला देवीचं दर्शन सध्या तरी पडद्याआडूनच घ्यावं लागत होतं. छान प्रकारे मंदिराची निगा राखण्यात आलेली आहे. एका साईडला आपण बघू शकता ते महादेवांचं मंदिर आहे. त्याला मागे ग्लास वर्क केलेलं आहे आणि त्याच्यात खूप सुंदर अशी महादेवांची मूर्ती आपल्याला दिसते आहे. आपल्याला विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती दिसत आहे. त्याच्याच बाजूला श्री गजानन आणि त्याच्याच बाजूला संतोषी माता यांचंही दर्शन घेण्याचा आपल्याला लाभ मिळतो आहे. हे ग्लास काम जे मी आत्ता तुम्हाला म्हणालो, अतिशय सुंदर असं ग्लास पेंटिंग इथे करण्यात आलेलं आहे. मागून येणारा उजेड हे आणखीनच सुंदर करतो आहे. बाजूला गुरुदत्त आणि बजरंगबली. भाविक मनोभावे शंकराला स्नान करताना आणि मनोभावे पूजा करताना आपल्याला इथे दिसत आहे. शिवलिंग, दुधाचा अभिषेक, सुंदर दृश्य.
श्री
सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
भगूरच्या रेणुका माता मंदिरामध्ये आता आपण मंदिराचे वंश परंपरागत पुजारी, मुख्य पुजारी श्री चिंगरे गुरुजी आहेत आपल्याबरोबर. आपणच त्यांना ह्या मंदिराचं महत्त्व, माहिती आणि वैशिष्ट्य अशा सगळ्या गोष्टी सांगण्याची विनंती करू.
नमस्कार. हे जे मूर्ती आहे ती रेणुका मातेची अष्टभुजापूर्ण मूर्ती आहे. आणि सुरुवातीला म्हणजे जेव्हा रामाचं वास्तव्य होतं nashik मध्ये तेव्हापासून ही तपोवनातली देवी म्हणून प्रसिद्ध होती. आणि त्यावेळेस ना इथे ऋषीमुनी तपस्या करायचे आणि हा तपोवन, हा भाग आहे ना तपोवन म्हणून ओळखायला जायचा. आणि त्या काळामध्ये महर्षी भृगूंनी आहे ना इथे तपस्या केलेली आहे. आणि त्यांच्या स्वप्नात देवी आली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की माझी अशी अशी ठिकाणी मूर्ती आहे, तर तुम्ही अशा अशा ठिकाणी ती स्थापना करा. तर महर्षी भृगूंनी तिथून काढून या ठिकाणी आजच्या तारखेला जी मूर्ती दिसत आहे तिथे ती महर्षी भृगूंच्या हस्ते मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि ती स्वयंभू आहे आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. आणि त्याच्यामुळेच इथे जे भगूरची देवी म्हणून ज्या जागेला प्रसिद्ध नाव आहे तर ते भृगु ऋषींच्या नावानेच सावरकरांचं गाव भगूर हे भगूर नाव पडलेलं आहे. आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. इथे मंदिराच्या समोर एक बारव आहे, त्याच्यामध्ये भरपूर लोकांची अशी मान्यता आहे की तिथे आंघोळ केल्यावरती, देवीचे दर्शन घेतल्यावरती जे काही पण आपल्याला स्किनचे आजार असतात ते पूर्ण निघून जातात. आणि आता नवरात्रीची तयारी चालू आहे. आणि जुन्या काळामध्ये म्हणजे रामाच्या काळामध्ये जेव्हा रावणाने सीतेचं हरण केलं होतं तर ते याच मार्गाने दक्षिणेकडे गेले होते. आणि मग आपलं तो पक्षीराज काय नाव आहे त्याचं, जटायूंनी ना त्यांचा पाठलाग केला होता.
जटायू.
आणि मग ते सर्वतीर्थ टाकेद इथे पुढे आहे, तर तिथे रामांनी बाण मांडला होता आणि जटायूला पाणी दिलं होतं.
बरोबर.
तर त्याच्यामुळे सर्वतीर्थ टाकेद ते नाव पडलेलं आहे. आणि या रस्त्यानेच सीतेला रावण घेऊन गेला दक्षिणेकडे आणि हा दक्षिणेचाच भाग आहे पुढे.
बरोबर. अच्छा.
गुरुजी, तुम्ही मंदिराबद्दल आणि इथल्या परिसराबद्दल जी माहिती दिली आम्हाला त्याबद्दल माझ्या वाचकांकडून
आणि या मंदिराचा हा दुसरा जीर्णोद्धार झालेला आहे.
अच्छा,
पहिला जीर्णोद्धाराची पाटी ना तिकडे कोनशिला लावलेली आहे, तुम्ही ते बघू शकता.
निश्चित बघेन मी.
हां,
Thank you. आपले शतशः धन्यवाद.
धन्यवाद.
RenukaMata मंदिरासमोर असलेली ही प्राचीन बारव, या बारवबद्दल एक महत्त्वाची माहिती सांगण्यात येते, ती म्हणजे इथे स्नान केल्याने जे काही स्किन डिसीज असतात ते स्किन डिसीज, त्वचा रोग बरे होतात. पण इथली अस्वच्छता बघता इथे आंघोळ करायचं, स्नान करण्याची कोणाची हिंमत होईल असं काही वाटत नाही. याची ग्रामस्थांनी निश्चित काळजी घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचितांपर्यंत हा व्हिडिओ जरूर जरूर पोचवा. पुन्हा भेटू उद्या सकाळी आणखीन एका शक्तिपीठाच्या दर्शनासाठी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care and good bye.